उद्देश काय? फक्त महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती नव्हे, तर प्रत्येक महामानवांची जयंती का साजरी केली जाते त्याचा पाठीमागचा उद्देश आपण समजून घेतला पाहिजे. कारण सगळ्या महामानवांची जयंती साजरी होत असताना आपण एक गोष्ट ध्यानात ठेवा, त्यांच्या कार्याला उजाळा देणं आणि त्यांनी जे केलेले कार्य आहे ते सातत्याने टिकून ठेवण्याचं काम आपल्यावर आहे. आपल्यावर सर्वात महत्वाची जबाबदारी आहे की त्यांनी जे केलेले कार्य आहे ते टिकून ठेवणं आणि निरंतर चालू ठेवणं. म्हणजे याचा अर्थ महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा महत्वाची जी ज्योत पेटवलेली आहे, स्त्री शिक्षणाचा अधिकार जो स्त्रियांना मिळवून दिलेला आहे, स्त्री शिक्षणासाठी जे महत्वाची त्यांनी क्रांती घडवून आणलेली आहे, त्या क्रांतीची ज्योत आपल्याला इथून पुढे पेटवत ठेवायची आहे. म्हणजे याचा अर्थ स्त्री शिक्षणासाठी त्यांनी केलेलं कार्य कोणतं आहे की स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच न राहता तर आता जे राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर स्त्रिया काम करत आहेत तिथपर्यंत स्त्रियांनी पोहोचलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ पुरुष आणि स्त्रियांमधला मतभेद लोकांनी विसरायला पाहिजे की स्त्रियांनी फक्त चूल आणि मुलंच काम करावं असं नाही, तर पुरुषांनी स्त्रियांना सुद्धा पुरुषाबरोबर अधिकार मिळवून दिला पाहिजे. पण हे अधिकार मिळवून देतील का नाही याची शाश्वती नव्हती. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये स्त्रियांना सुद्धा पुरुषांबरोबर समान अधिकार दिला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्रियांनी अधिकार मिळवण्यासाठी सुरुवातीला त्यांना बाहेर पडावं लागेल, शिक्षणाचा अधिकार मिळवावा लागेल आणि नंतरच त्यांना कायदा आणि संविधान माहिती होणार आहे. कारण कुठल्याही गोष्टीचं शिक्षण घेतल्याशिवाय आपल्याला वाचता आलं पाहिजे. मेन महत्वाची वाचन नाही तर आपल्याला संविधान कळणार नाही. म्हणून सुरुवातीला स्त्रियांनी सुद्धा बाहेर येऊन आपला शिक्षणाचा अधिकार मिळवला पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतः अगोदर त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीने महत्वाचं कार्य बजावलं, ते म्हणजेच आपल्या पतीला पाठिंबा दिला. आणि त्यांनी सर्वप्रथम स्त्रियांसाठी शिक्षणासाठी पुणे या ठिकाणी शाळा उघडली. मग आपण म्हणतो फक्त शाळा उघडली, मग शाळा उघडल्यानंतर त्या शाळेचा उपयोग खरंच आजकालच्या स्त्रिया घेतायत का? कारण काही ग्रामीण भागातील स्त्रिया आहेत त्यांना अजून सुद्धा शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. म्हणजे आता तळागाळातील स्त्रियांना सुद्धा अजून सुद्धा शिक्षणाचा अधिकार का मिळत नाहीये? त्याचं एकमेव कारण आहे, आपण फक्त म्हणतो पुरुष प्रधान देश आहे. पुरुष प्रधान देश फक्त पुरुषच राहतात का? त्यामध्ये स्त्रियांचा सुद्धा सहभाग तेवढाच आहे. म्हणजे याचा अर्थ आपण स्त्रियांना दुजाभाव देतोय, म्हणजे याचा अर्थ आपण जयंती साजरी करून काहीच करत नाहीये. जयंती साजरी का करावी याचं कारण तुम्हाला सांगितलं. मेन महत्वाचा उद्देश आहे पुरुष आणि स्त्रियांना समसमान अधिकार मिळाले पाहिजे, त्यांना वागणूक कुठल्याच प्रकारची हीन मिळाली नाही पाहिजे. पुरुषांनी इथून पुढे लक्षात ठेवायला पाहिजे, आतापर्यंत ज्यांना शिक्षण नाही, एज्युकेशन नाही, त्यांनी आतापर्यंत जे सुरुवातीपासून पारंपरिक करत आले तसंच आले, पण इथून पुढे पिढीने सुद्धा, इथून पुढच्या पिढीने सुद्धा असं करायला नाही पाहिजे. इथून पुढच्या पिढीने स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला पाहिजे. आपली पत्नी असेल, आपली बायको असेल, आपली ताई असेल, आपली अक्का असेल, ज्या काही सगळे सोयऱ्याच्या आपल्या जवळचे नातेवाईक असतील, त्या प्रत्येक स्त्रियांना आपण शिक्षणाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं नाही पाहिजे. त्यांना शिक्षणाचा अधिकार दिला पाहिजे. नाहीतर सध्या आता पाहिलं असेल, एकच काम आहे, मी बाहेर कामाला जातो, तू घरचं सांभाळ. म्हणजे फक्त स्त्रियांनी लेकरं बाळ सांभाळायचे आणि तुम्हाला खाऊ घाला. IAS अधिकारी होता, एखादा PSI होता, एखादा कलेक्टर होता, त्याचप्रमाणे स्त्रियांना सुद्धा तो अधिकार आहे आणि तो अधिकार मिळाला आहे, पण पाठिंबा आहे तो कोणाचा? पुरुषांचा. पण संपूर्ण पुरुषांचा पाठिंबा स्त्रियांना आहे का? लग्न झाल्यानंतर आपण म्हणतो बायकांना की या ठिकाणी तुम्ही फक्त घर सांभाळलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी आपण घर सांभाळलं पाहिजे म्हणजे एवढ्या पुरतच बायको केली का? नाही. कारण तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, आज आपल्या राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रपती पदावर एक महिला आहे, द्रौपदी मुर्मू. जर भारताच्या देशाचं पहिलं नागरिकत्व एखादी महिला स्वीकारत असेल तर तुम्ही घरामध्ये एखाद्या स्त्रियांना चुलीपुरतं का ठेवता, स्वयंपाकापुरतं का ठेवता? त्यांना सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारचं एज्युकेशन दिलं पाहिजे. आणि मी माझ्या भाषणामध्ये कधी पण एक उदाहरण तुम्हाला दिलं असेल की ज्यावेळेस एखाद्या स्त्रीचं लग्न होतंय आणि लग्न झाल्यानंतर त्या स्त्रीला वाटतंय की मला एज्युकेशन घ्यायचंय, मला कुठल्या तरी एखाद्या पदावर जायचंय, त्यावेळेस सगळ्यात मोठा पाठिंबा पाहिजे ते म्हणजे तुमचा पुरुषांचा. म्हणजे या पुरुषाचा पाठिंबा असेल तर 100% ती उच्च पदस्थावर जाऊ शकते. आणि याचं ज्वलंत उदाहरण आता सध्या घडलेलं आहे. एका महिला शिक्षणासाठी जे काही त्याचा नवरा असेल त्या नवऱ्याने शिक्षण शिकून न दिल्यामुळे त्या स्त्रीनं थोडंफार 6 महिन्यासाठी वेगळा होण्याचा निर्णय घेतला आणि वेगळं होऊन त्या आता सध्या जिल्हा परिषदच्या शिक्षिका आहे. म्हणजे याचं कारण काय की या स्त्रियामध्ये धमक आहे, स्त्रियामध्ये कुवत आहे, स्त्रियांना काम करण्याची इच्छा आहे, पण त्यांची इच्छा मारण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर आपण लोक करतो. मग आपण सुद्धा सुधारला पाहिजे. आपल्याला काय वाटतंय, एकाने घर सांभाळायला पाहिजे, एकाने नोकरी करायला पाहिजे. आज जर दोघांनी नोकरी केली तर तुमचं घर सांभाळण्यासाठी तुम्हाला 100% वेळ भेटतो. पण आपल्याला काय वाटतंय, 9 ते 5 ड्युटी केली तर बाहेर मी फिरलो पाहिजे आणि बायकोनं घर सांभाळलं पाहिजे. पण आपण कधी सुधारणार? त्यांना सुद्धा मन आहे, त्यांना सुद्धा बाहेर जाण्याचा मोह आवरत नाही, म्हणजे त्यांना सुद्धा तुमच्यासारखं बाहेर फिरावं वाटतं, बाहेर जावं वाटतं, पण आपण त्यांना फक्त घराच्या पायरीपुरतंच बायको म्हणून पोचलेलं आहे. मग खरंच आपण जयंती साजरी करून आपण त्यांचं कार्य चालू ठेवायलाच का? आजकाल बघितलं असेल स्त्रियांना शिक्षणापासून वंचित का ठेवलं जातंय? कारण ते शिक्षण शिकल्यानंतर नोकरी करतील आणि नोकरी केल्यानंतर घर कोण सांभाळणार आहे? अशा प्रकारची सध्या विचारसरणी लोकांमध्ये पसरलेली आहे. म्हणून ध्यानात ठेवा. आणि आपण काय करतो, एज्युकेशन घेतो, एज्युकेशनच्या जोरावर एखाद्या राजकारणी व्यक्तीला पकडतो आणि त्याचे 2 झेंडे हातात घेऊन मिरवतो आणि घरी आल्यानंतर काय भेटतंय तर काहीच नाही. सध्या एकमेव गोष्ट चालू आहे, एज्युकेशनच्या जोरावर लोकांनी राजकारणात जाण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता सध्या पाहिला असेल तर आतापर्यंतच्या महामानवांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मागास प्रवर्ग, पिछाडलेला प्रवर्ग, ज्यांना वागणूक चांगल्या प्रकारे दिली जात नव्हती, त्या प्रत्येक प्रवर्गासाठी प्रत्येक महामानवांनी कार्य केलेले आहे.
पण सध्या तुम्ही पाहिलं असेल, आताचे सामाजिक कार्यकर्ते धनाढ्य आणि श्रीमंत लोकांच्या राजकारणी पाया पडतात आणि त्यांचे पाया धरून त्यांचे झेंडे पकडतात. म्हणजे याचा अर्थ खरंच समाजकारण चालू आहे का? प्रत्येक महामानवांचं तुम्ही कार्य बघा, त्यांनी पिछाडलेला वर्ग, दुर्बल घटक गरिबीतून वर आणण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. मग कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजासाठी प्रत्येक महामानवांनी कार्य केलं. पण आताचे राज्यकर्ते, आताचे समाजकर्ते काय करतायत तर प्रत्येक महामानवाला वाटून घेण्याचा प्रयत्न करतायत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्ध समाजासाठी, महात्मा ज्योतिराव फुले फक्त माळी समाजासाठी, बिरसा मुंडा फक्त आदिवासी समाजासाठी. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर महामानवांना वाटून घेणार असता, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की मराठा समाज, महात्मा ज्योतिराव फुले म्हणलं की माळी समाज, मग अशा प्रकारे जर प्रत्येक महामानवाला जर समाजामध्ये वाटून घेण्यात तुम्ही जर रस बाळगत असाल तर खरंच तुम्ही त्यांची चांगल्या प्रकारची कार्य चालू ठेवतायत का? कारण ज्या व्यक्तींचा दर्जा आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे, ज्या व्यक्तींचा दर्जा आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे, तुम्ही तुटपुंजा समाजासाठी एक घटक बनवलाय. म्हणजे याचा अर्थ ज्या व्यक्तीची ख्याती आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजते, मग त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, बिरसा मुंडा असतील, प्रत्येक महामानव, प्रत्येक महामानवाची ख्याती ही आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे. आणि आपण त्यांना आणून कुठे ठेवलंय? आपल्या फक्त समाजापुरतं. जयंती आली की फक्त त्याच समाजाने साजरी करायची, बाकीचा समाज का झोपला? म्हणजे याचा अर्थ त्या व्यक्तींनी फक्त एकाच समाजासाठी कार्य केलंय. आपण ओळखत नाही, आपल्याला वाटतंय त्या समाजासाठी त्यांनी कार्य केले नाही. त्यांनी का केलं याचं कारण आपण शोधलं पाहिजे. त्यांनी याचं एकमेव कारण आहे की तो समाज, तो घटक या समाजापासून वेगळा होता, पिछाडलेला होता, दुर्बल होता, आर्थिकदृष्ट्या मागास होता आणि त्यांना वर आणण्यासाठी यांनी कार्य केलं. पण आताचे समाजकर्ते आणि आताचे राज्यकर्ते जे वर आहेत त्यांनाच वर नेण्याचा काय करतायत, प्रयत्न करतायत. म्हणजे याचा अर्थ तळागाळातील गोरगरीब कुटुंबातील महिलांना, स्त्रियांना, पुरुषांना वर आणण्याचा प्रयत्न कोणीच करत नाही. कारण त्यांना माहिती आहे, यांना वर आणायचंय तर माझा काय स्वार्थ आहे. आणि आता स्वार्थापोटी राजकीय लोक, सामाजिक कार्यकर्ते धनाढ्य आणि श्रीमंत राजकीय लोकांचे सध्या बळी पडलेत. आणि त्याच्यामध्ये आपल्या थोडक्यात ग्रामीण भाषेतल्या शब्दातलं सांगायचं झालं तर गाईच्या गळ्यात काय असते?
घंटा.
लोडणं असते ना वासराच्या, काऊन
लय पळते म्हणून.
तशा प्रकारचं काम झालं यांचं. लोडणं म्हणजे ते असा तळ हातावर चालतंय का, रस्त्यावर फरफटत चालतंय, यांची तीच अवस्था आहे.
कारण इथं सध्या जर बघितलं, स्वार्थ लपलेला आहे, स्वार्थ. कोणीही अभिमानानं वागणार नाही, स्वाभिमानानं वागणार नाही. स्वाभिमान म्हणजे काय? माझा मी स्वाभिमान कुठं गहाण ठेवणार नाही, मी ताट मानेनं जगणार. ताट मानेनं कधी जगू शकतो? जर आपण दुसऱ्यामध्ये कुठल्याच एक रुपयामध्ये कानकुंड राहणार नाही. कितीही आपल्याकडे बिकट परिस्थिती आली तर त्या बिकट परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपल्या महामानवांनी कार्य केलेले आहेत आणि त्या बिकट परिस्थितीचा कशा प्रकारे सामना केलाय हेच जयंतीच्या निमित्तानं सर्व लोकांना कळालं पाहिजे की त्यांचा संघर्ष कोणता होता आणि तो संघर्ष माझ्या जीवनामध्ये मी जर आणला तर 100% त्यांच्यासारखं सुद्धा मी कार्य करू शकतो. पण कार्य करण्यासाठी लोकांना वाटतंय समाज कार्य करायचे तर पैसा लागतो. असं कुठेही लिहिलं नाही की समाज कार्य करण्यासाठी पैसा लागतो. एखाद्याची मदत करायची म्हणजे पैसा लागतो. पण सध्या वाटतंय की माझ्याकडेच पैसा नाही तर मी काय करू? हे 100% बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा तेच सांगितलंय, जोपर्यंत तुमच्या पोटाची खळगी भरत नाही तोपर्यंत तुम्ही लोक राजकारणात जाऊ नये. म्हणजे याचा अर्थ स्वतःच्या पोट भरण्याची अक्कल जर आपल्याकडे नसेल तर आपण राजकारणात सुद्धा जाऊ नये, असं खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं. पण इथं काय, आपल्या खायला भाकर नाही, घरी भाजीला तेल नाही, चटणी नाही, तरी सुद्धा आपण राजकारणी लोकांची झेंडे घेऊन कुठं मिरवणुकीमध्ये. कोण आहे तो? दादा आहे, तो मामा आहे, तो काका आहे, आणि ते कधीच तुमचं नाव घेत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जातीय दंगली का पेटल्या? धार्मिक राजकारण का व्हायले? कारण प्रत्येक लोकांनी महामानव काय केले? वाटून घेतले. आणि जर भारतातील प्रत्येक समाज जर महामानवांना वाटून घेणार असेल तर त्याच्या एवढं दुर्भाग्य कोणाचं नसणार आहे. दुर्भाग्य का नसणार आहे? कारण याच्यामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक महामानवांना वाटून घेतलं तर त्यांचं कार्य तुम्हाला 100% कळालंच नाहीये. हे तर सोडून द्या, याच्यापेक्षा भयंकर गोष्टी अशी आहे की 100 रुपयाची चपटी पिऊन सुद्धा या जयंतीमध्ये लोक नाचतात. 100 रुपयाची, आणि त्याच्यामध्ये 100 रुपयाची चपटी जी आपण दारू म्हणतो, दारू शब्द मला वापरायचा नव्हता, पण त्या दारू पिऊन जर जयंतीमध्ये नाचणार असेल तर मला वाटते त्याला उघडं नागडं करून हल्लं पाहिजे. का? कारण जर तुला जयंतीमध्ये जर यायचं असेल तर त्यांचे कलागुण तुझ्या अंगात असेल तरच तुला त्या ठिकाणी यायला जमेल. तुझ्या अंगी जर त्यांचे कलागुण नसतील, त्यांचे कार्य जोपासण्याचा तुझ्याकडे जर तेवढी ऐपत नसेल तर तुझी लायकी सुद्धा नाही जयंतीमध्ये कशाची येण्याची. दारू पिऊन सांगतो की या ठिकाणी ते महामानव माझे, अरे तूच लोका कोणाचा झाला नाही, तर तुझ्यासाठी कोण आहे? आणि दारू पेल्याशिवाय त्याचं अंग हलत नाही. काहून हलत नाही? कारण त्याला डीजे पुढे नाचायचं असतं, जयंती साजरी करायची असते. मग जयंती साजरी तुला करायची नाही तर तू घरी लाव भोंग्या आणि नाचत बस. काय करायचं तिथे याची? कसंही नाच, उघडा नाच, नागडा नाच, नाही तुला वर थुतर करून नाचायचं तसं नाच, पण जयंतीमध्ये येऊन बिनाकामाचा राडा नका करायला पाहिजे. पण तसे राडे होऊनच सध्या महामानवाला प्रत्येक समाजातील व्यक्तींनी वाटून घेतलंय. कारण तुम्ही बघितलं असेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये हेच चालू आहे. कोणाची जयंती आली त्याच्यामध्ये काहीतरी राडा करायचा, झाले दोघांमध्ये भांडणं, आणि याच्यात पोळी भाजती ती राजकारणी व्यक्तीची.
लोकांची
जो समाज मोठा त्याच्या पाठीमागे राजकारणी लोक. का? कारण त्या समाजातील व्यक्तीचं मला काय मिळणार आहे? मतदान मिळणार.
पाठिंबा.
आणि हे लोक मेले, जे कमी प्रमाणात संख्या आहे त्यांच्याकडून कोणीच बोलत नाही. काहून बोलत नाही? कारण त्यांचं मतदान कमी आहे. म्हणजे इथं सगळे राजकीय व्यक्ती, सामाजिक व्यक्ती बघितला असेल तर मतदानाच्या पोटी लोकांमध्ये काय करतील याचा भरोसा नाही. पण हे आपल्या लोकांना कळायला पाहिजे. पण आजकाल लोकांना प्रेमाची भाषा समजून सांगता येत नाही. लोक याच्या विरुद्ध बोलतात की लोकांना प्रेमाची भाषा समजत नाही.
नाही.
मी म्हणतो आपल्यालाच प्रेमाची भाषा सांगता येत नाही.
येत नाही.
याच्या उलट आपण परिस्थिती मांडली की आपल्या लोकांना प्रेमाची भाषा समजत नाही. अरे वा, तू प्रेमात समजून सांग ना, काय फरक पडायला? फॉर एक्झाम्पल, जयंतीमध्ये कोणीतरी राड्या करण्याचा प्रयत्न केला, बद बद सगळे मिळून त्याला काय करतात?
मारतात.
मारतात. अरे बा, तुम्ही चार माणसांनी जर त्याला प्रेमाची भाषा समजून सांगितली, त्याला प्रेमाची भाषा समजतच नाही. फॉर एक्झाम्पल, त्याला उचला नाही एका रूम मध्ये नेऊन का मारायचं?
कोंडा.
ते मारल्यानंतर व्हिडिओ व्हायरल करते की मला या समाजातील व्यक्तीने काय केलं, मारलं.
मारले.
आणि खोपडी फुटलेले येडे लोक तुम्ही बघितलं असेल, एक व्यक्तीचा व्हिडिओ बघतात आणि सगळे व्यक्ती जमा झाले. दोघांमध्ये काय वाद.
वाद.
जर एखादा व्यक्ती लयच राडा करत असेल तर त्याला मारण्याच्या ऐवजी त्याला डायरेक्ट तुम्ही कुठं नेऊन आदळा? पोलीस स्टेशनमध्ये. एका व्यक्तीला चार माणसं उचलू शकत नाही, उचला, टाका पोलीस स्टेशनमध्ये. पण मला सांगा, आपली प्रेमाची भाषा.